महाराष्ट्र राज्य विधानसभेची निवडणूक 20 नोव्हेंबर रोजी होणार असून 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून मित्रांनो, प्रचार अंतिम टप्प्यात पोचलेला दिसून येत असून प्रचारात सर्वच उमेदवारांनी आघाडी घेतल्याचे सध्या चित्र दिसत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, जसजसा प्रचार पुढे जात आहे तसतसे अनेक नेते यामध्ये सक्रिय होऊ लागल्याचे सांगण्यात येत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार जे नेते आतापर्यंत पडद्यामागून सूत्रे हलवीत होते ते आता अंतिम टप्प्यात प्रचारामध्ये सहभागी होऊ लागल्याचे चित्र सध्या दिसत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेची निवडणूक 20 नोव्हेंबर रोजी होणार असून 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, जे नेते पडद्यामागून सूत्रे हलवीत होते ते आता प्रचारामध्ये सहभागी होऊ लागल्याचे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, त्यामुळे प्रचारात रंगत वाढल्याचेही दिसत आहे. प्रचारात सर्वच उमेदवारांनी जोरदार आघाडी घेतल्याचे चित्र सध्या दिसत असून मित्रांनो, घरोघरी जाऊन ते प्रचार करू लागले आहेत व आपले चिन्ह व अनुक्रमांक सांगण्यात ते सध्या मतदारांना सांगत आहेत. मित्रांनो, निवडणूक 20 नोव्हेंबर रोजी होणार आहे.